नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आहे रविवार आणि सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचे वाजलेत साडेआठ. तर आम्ही चाललो आहे आता देवाला. तर सगळ्यांचं आवरून झालं का बघते, माझं तर आवरून झालं आहे. गाडी आली आहे, पटकन जायचं आपल्याला. काय म्हणलं आजी?
पिशवी टाकून गलास घ्या मला पाणी प्यायला.
बरं बरं बरं. तिथं पोरं गेले ते गाडीत बसायला. आणि इथं झालं का आवरून?
झालं बघा, तुमचं झालं बघा.
होय, बरं बरं. झालं, पिशव्या ते घेऊन झाले ते आणि आम्ही निघालोय. आजी निघा आजी निघाली आता.
मोठ्याने बोल की जरा.
काय मोठ्यानं बोलू अजून?
मग काय का ते आवाज एवढा कळवले ना वळवले का?
बरं, आवाजच तेवढा.
मला कुठे हुडकत बसू?
चला मामा, यायचं ना तुम्हाला गावापर्यंत? मामाला यायचं गावापर्यंत. आत्याचं ते सगळ्यांचं आवरून झालंय आता.
ए, कुठं आहे तू? उधर
घर लावून
चला.
का तू?
जाऊ नये, घर लावून जाऊन म्हणतो गावाला कुठे टाकलंय काय माहिती.
हा बेकार माझं कुठं आहे इथं?
पिशवीवर होता पांढरा चल माझा आहे चल.
इथं इथं पिशव्यावर पांढरंच आहे बा.
पांढऱ्या पिशवीवर माझ्या आहे की.
राधा, राधा काय झालं?
चला मागं, सगळे मागं.
होय वा.
सगळे कुठं मागे चला.
घर लावून काठी घेऊ.
की काठी चालायची कशी पाहिजे उतरायची काठी की काय?
सर हाय का नाश्ता चकलत सर्व उतर खाली
पोरांचा कालवा.
जार
तिकडे बस. लेकरांनी
बसली ती सगळी, बसायचं आता गाडीत सगळेजण मिळून.
काठी तिथं उभा करा. पाचशे रुपये दे घे.
काय
मला येत का नाही? की कॅश नाही बरं आपल्या म्हणजे पाच रुपये.
नाही आजीने एक फुलवर
सांगा ना.
बस इथं गावापासून ते आहे तर मग एक एक जणांचा आपण आहे.
बालाजी निधी रंगलीच नाही बघ.
तुम्ही जर हे नाही म्हणलं येतो का नाही म्हणून पटकन म्हणलं काकीला म्हणा येऊन बसा परत अजून रात्रीच्यानं फोन केला की अचानक ठरलं की परत सकाळी राहायचं होतंय.
गाडी चालतात.
लगेच आंघोळ केली. उशीर झाला जायला. रामलिंगला तुळजापूरून येताना खंडोबा. मग काय काय असं काय बी असू द्या म्हणलं या. जाऊ दे. काय तर तू ठेवून घेऊ नको लावू म्हणलं सांगते तुला रहित कर नको.
द्या. चार दिवस झाले ते गेलं सोलापूरला, तिथे बाटल्या तपासायला.
मागं सरून बस की नाही. गडीभर जाई.
मी मी नव्हतो गेलो यार.
त्यात कुठं तर कुठं तरी एखादं एखादं राखलं होतं.
तर आता आलोय आम्ही रामलिंगला, उतरायचंय.
एका एका राखल्यावर त्याला झाला पुन्हा बराच नाही का बरं. हम्म. आदलीचा झाला.
बाला झोपला इथं. झोप लागली बरे.
मला इथनं पाच नंबर वाटेवर.
बेल घेतले, नारळ घेतलाय, सगळेजण बस उभा राहिले लाईन.
कुठं बेल ग?
ठीक आहे, हातात माझ्या आजीने दिला बेल. हो.
मला बी देव, मला बी.
चल पुढं पुढं. वैसा नस तू वैसा वासुदेव.
देव असते.
रांगा सगळ्या उद्या उद्या साऱ्या लाईनीनच रांगा.
काय
किती हो आता पटकन झाली बरं का. हम्म.
आणि आपण तिथला नाही मला
हे रामलिंग मंदिर आहे, आतमध्ये आलोय आपण आता.
चला आजी पटापट.
हा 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 त्याला इकडे बघा म्हणा. हा इकडे बघा, इकडे बघा. अर हा आजी राहिले. दर्शन लय छान झालं घेऊन आता बाहेर आलोय आम्ही आता सगळेजण. इकडं धबधबा आहे, धबधबा बघायला चाललोय आता आम्ही इकडं. हे बघ पाणी इकडं, हा पाणी तर बाया पाण्यातनं चाललोय आता आम्ही तिकडं धबधबा बघायला. त्या तिकडे धबधबा आहे.
तो काय माकड मग
इकडे बघा माकडं कशी झाडावर बसले ती गेल्यावर. हे बघा हा रामलिंगचा धबधबा आहे. बघा कसा धबधबा आहे, पाणी भरपूर आहे. आम्ही आलोय आजीला तिथं ठेवलं पाण्यातनं चालता येत नाही आजीला म्हणून. झाला आता इथला धबधबा बघून आमचा. काय चालू आहे? वडापाव. बर, सगळेजण इथं पोरं वडापाव खायला बसले ती. बाल्याला लय आवडतो आमच्या वडापाव. काय रे?
माझ्या घरी पैसे आहेत.
होय द्यायला आहे ते वय. बर, इथं बसले ती वडापाव खायला.
वडापाव
हम्म, बरोबर, खावा खावा.
चला
चला,
आहे
त्यांची वस्तू आहे ती सांगणारच की आपल्याला घरी आहे ते म्हणून छान वाटत.
दर्शन घेऊन झालंय, निघालोय बाहेर. तर लक्ष्मीसाठी इथं पिलट्या घेतल्या त्या आम्ही. आता बाकीचं बघायचं काय काय. हा कोणता?
उंट मग.
बर, दर्शन घेऊन झालंय, आता निघालो गाडी बसायला. आता पुढं जायचंय, तुळजापूर करायचंय. कुठं?